गाडीच्या आत पडलेलं प्रेत आणि बाहेर उठले हजार प्रश्न. गाडीमध्ये मृतदेह, प्रेम की कटकारस्थान? बीडच्या राजकारणाला हादरवणारी कथा. माजी उपसरपंच गोविंद बर्गे सापडले कारमध्ये मृत अवस्थेत, डोक्यात गोळी. फक्त प्रेमकहाणी नव्हे, भेटवस्तू, सोनं, महागडे फोन, जमिनीवरून वाद हे सगळं एकत्र आलं. कुटुंब म्हणतं, ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे. पोलीस तपास म्हणतो, अजून सगळे कोन खुले आहेत. प्रेमाचा शेवट की कटाचा आरंभ? एका गोळीनं संपला जीव, पण सुरू झाला प्रश्नांचा महापूर. सत्य नक्की काय? उत्तर अजून गूढच आहे. तुम्हाला काय वाटतं, आत्महत्या की हत्या? कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. सत्य समजलं पाहिजे, कारण प्रश्न आजही उभाच आहे.